भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
डॉक्टर साहेब, काय?
आज आपण सर्वजण मालेगाव महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक तेरामध्ये आज किल्ला हनुमान मंदिराच्या समोर आपण इथं उभे आहोत. या ठिकाणी माझ्या समवेत भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय हरिप्रसादजी गुप्ता साहेब आहेत, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आमचे मित्र लकी आबा गिल आहेत, त्याचबरोबर इथं उमेदवार तो पाटीलताई आहेत, त्याचबरोबर सतीशजी उपाध्याय आहेत, सर्व भाजपचे युवा व ज्येष्ठ कार्यकर्ते इथं आहेत, बंधू भगिनी आहेत. खरं म्हणजे हा जो मध्यातला हा जो भाग आहे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने दोन उमेदवार दिलेले आहेत. तसं मुस्लिम बहुल हा मतदारसंघ आहे, परंतु पूर्वी हा मतदारसंघ हिंदू बहुल होता, पण कालांतराने काळाच्या ओघामध्ये हिंदू कमी झाल्याने मुस्लिम मतदार वाढल्यामुळे इथं हिंदूचं वोटिंग कमी झालेलं आहे. तरी पण एक अभिमानाची गोष्ट अशी की कौतुक करावं असं वाटतं की ह्या दोघा उमेदवारांनी भारतीय जनता पक्षाचं आज झेंडा हातात घेतला आणि त्या चिन्हावर आपली उमेदवारी दोघांनी आज जाहीर केलेली आहे. आणि आम्हालाही अभिमान वाटतो की यांनाही कुठे आमची साथ मिळायला पाहिजे, सगळ्यांनी साथ दिली पाहिजे की त्यांनी या प्रतिकूल परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला साथ देऊन राहिले आणि उमेदवारी करत आहे. मी ते खरोखरच सगळ्यांना आवाहन करतो की त्यांना या निवडणुकीमध्ये चांगलं मतदान करा, त्यांना विजयी करा आणि एक आगळंवेगळं एक उदाहरण या संपूर्ण मालेगाव महापालिकेत दाखवून द्या, अशी मी सर्व मतदारांना एक विनंती करत आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
अं, एकंदरीत मालेगावातल्या सगळ्या ज्या चौऱ्याऐंशी नगरसेवकमध्ये अं, आपल्याला बी जे पीला का किती आपल्याला सीट मिळतील, काय वाटतं आपल्याला?
कसं आहे, मालेगाव शहरामध्ये जर आपण विचार केला तर दोन भाग आहेत आपले. इकडचा भाग मुस्लिम बहुल आहे, तिकडचा हिंदू बहुल भाग आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ साधारणपणे वीस जागा आपल्या हिंदू बहुल भागात येतात आणि बाकीच्या इकडच्या जागा ज्या आहेत त्या चौसष्ट जागा या मुस्लिम बहुल भागात येतात. आणि नॅचरली आपल्याला कळून चुकतं की बाबा भारतीय जनता पक्ष हा हिंदू धर्माचा पक्ष आहे आणि त्याच्यासमोरच मित्रपक्ष म्हणून शिवसेना पण आहे. त्या वीस जागांमध्ये जो आज प्रभाव मुख्य प्रभाव जो आहे तो शिवसेनेच्या ऐवजी भारतीय जनता पक्षाचा आहे. कारण भारतीय जनता पक्षाचे जे काही सर्व आणि हिंदुत्ववादी संघटना आहेत ते आतापर्यंत शिवसेनेला मदत करत आलेले आहेत, त्यामुळे शिवसेनेचं मताधिक्य या परिसरात वाढलेलं आहे. परंतु आज या ठिकाणी शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष वेगवेगळे लढत असल्यामुळे आज ह्या सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि भारतीय जनता पक्ष त्यांना मानणारा मोठा मतदार आहे आणि हा सगळा मतदार भारतीय जनता पक्षाच्या मागे उभं राहून आज भारतीय जनता पक्ष विजयी करेल असं आम्हाला वाटतं. वीसशे वीस जागांमध्ये निवडून येतील असं आम्हाला वाटतं.
किती किती सीट येतील म्हणाला?
वीस जागांमध्ये सीट येतील.
आणि महानगरपालिकेमध्ये सत्ता कोणाची असू शकते?
आणि महापालिकेमध्ये हा जो भाग आहे जिथं आपण आज उभे आहोत तिथं सुद्धा जर चांगलं मतदान झालं आणि चमत्कार झाला तर हे दोन जागा आपल्याला लागू शकतात.
सत्ता महानगरपालिकेमध्ये कोणाची राहू शकते?
ती सत्ता आता निवडून आल्यानंतरच सत्तेचं गणित मांडता येईल. किती संख्या कोणाच्या निवडून येतात त्याच्यावर ते पुढचं गणित सगळं होईल. मी काय ज्योतिषी नाही आहे, मी एक भाजपचा कार्यकर्ता आहे. मी असंच म्हणेल की आमचे भाजपचेच निवडून येतील आणि भाजपचीच सत्ता येईल. धन्यवाद.
धन्यवाद. हां बा,
आज आम्ही प्रभाग क्रमांक तेरा ब व तेरा ड चे सन्मान्य उमेदवार सतीशजी उपाध्याय आणि नलिनी मावशी पाटील यांच्या प्रचारार्थी आम्ही आज शुभारंभ केलेला आहे. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तुषारदादा शेवाळे, आदरणीय हरिप्रसादजी गुप्ता व सर्व कार्यकर्ता बंधू उपस्थित आहेत. आणि मला असं वाटतं की उद्या भविष्यामध्ये भविष्यामध्ये अशी वेळ येण्याची शक्यता आहे की इथे जामनेर पॅटर्न, जे जामनेर पॅटर्न म्हणजे सर्वच्या सर्व मुस्लिम उमेदवार जे भारतीय जनता पार्टीने दिले होते ते जामनेरमध्ये निवडून आले. आणि इथे हिंदू मुस्लिम पॅटर्न जे आता भारतीय जनता पार्टीने सबका साथ सबका विश्वास जे यांनी भारतीय जनता पार्टीने जे पॅटर्न इथे संमिश्र असं पॅटर्न राबवलेलं आहे, मला विश्वास आहे की दोन्ही उमेदवारांना चांगल्या मतधिक्यांनी व त्या भागात असलेले आमचे मुस्लिम बांधवांचं सुद्धा मतदान आहे, ते सुद्धा मुस्लिम हिंदू मुस्लिम एकतेच्या या उमेदवारांना मोठ्या मतधिक्याने निवडून देतील असा मला विश्वास आहे.
धन्यवाद.
महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस मालेगाव मध्य आणि मालेगाव बाह्य या दोघं विधानसभामध्ये पश्चिम भागात आणि पूर्व भागात पूर्व भागातील भारतीय जनता पक्षाचे सहा उमेदवार आहेत, चार मुस्लिम, दोन हिंदू. हा हिंदू मुस्लिम भाव न बघता भारतात माननीय नरेंद्र मोदीजी आणि राज्यात देवेंद्रजी आणि भारतीय जनता पक्षाची निशाणी कमळ याकडे जर बघितलं तर विकास साध्य होऊ शकतो. हिंदू मुस्लिम हे जातीय भेदभाव जनतेने निर्माण केलेले. मुळात विकासाचा सर्वात मोठा मुद्दा हा मालेगावचा आहे. आजही मालेगाव जिल्ह्याच्या लेवलचं गाव असताना हे मोठं खेडं वाटतं. रस्ते बघा, स्वच्छता बघा, नागरिक सुविधा बघा, यांचा सगळ्यांचा अभाव आहे.
पूर्व भाग असो, पश्चिम भाग असो, कोणताही भाग असो, आजपर्यंत मालेगाव महानगरपालिकाची पूर्वीची परिस्थिती अशी होती की मालेगाव महानगरपालिका नाशिक महानगरपालिकाला इथून भांडवल देत होती. माले नाशिक महानगरपालिका फार छोटी होती. ज्यावेळेस इथे रंगीनचं काम होतं, इथे फार मोठ्या प्रमाणात होतं. आज अशी विपरीत परिस्थिती काही कंगाल झालेली आहे. इथे खडानखडा वाजू राहिला, म्हणजे तिजोरी एकदम खडखडाट आहे. हे डिपेंडन्सी आणि झालेला भ्रष्टाचार आणि नागरिकांची होणारी होरपळ ही इतकी दयनीय स्थिती आहे की खेड्यापेक्षा बदतर आहे. तर मालेगावच्या सर्व जनतेला मी एकच सांगू इच्छितो की एक हाती सत्ता जर तुम्ही दिली तर मालेगावचा पण विकास तसाच होईल जसा केंद्रात आणि राज्यात करत आहे. सरकारचं एकच धोरण आहे, जनतेची सुविधा, जनतेचे राज्य आणि जनतेला लागणाऱ्या सर्व नागरिक सुविधा पूर्णता देणं. आज दोन हजार चौदा पासून तर आजपर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत विकासाची कशी गाथा चालली ही सर्व जनतेने बघितलेली देशात. तर मालेगावच्या सर्व नागरिकांना माझ्या कळकळीची एकच विनंती, एक हाती सत्ता द्या आणि अशी सत्ता द्या, अशांना निवडा की जे काम करू शकतात. भ्रष्टाचार हा झाला नाही पाहिजे, हाच आमची विनंती. जय श्री
महानगरपालिकेतून क्रमांक तेरामधनं ब गटातनं उभी आहे. मी मा मालेगाव महानगरपालिकेत पहिल्यांदा महिलां महिलांसाठी काय सुविधा देता येईल ते बघेल व त्यांना स्वच्छता गृह गृह हे करेल, त्यांच्या महिलांसाठी सगळ्या सुविधांचे हे करेल, प्रयत्न करेल असं मला मत.
धन्यवाद.
जय जय श्रीराम. राज्यात कमळ, देशात कमळ, मालेगावात कमळ झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.